आपल्याला माहित आहे की दोन हजार वीस मध्ये म्हणजे पाच वर्षापूर्वी त्याच्यासाठी एक शक्ती कायदा मी राज्याचा गृहमंत्री असताना राज्याच्या विधानसभेमध्ये आणि विधान परिषद मध्ये मंजूर करून घेतला होता आणि तो अंतिम मंजुरीसाठी आम्ही केंद्र शासनाकडे पाठविला होता पण मधल्या काळामध्ये आपल्याला माहित आहे की आय पी सी आणि आता नवीन संहिता जी आली आहे बी एन एस त्याच्यामुळे एक वर्षापूर्वी केंद्र शासनाने राज्य शासनाला पत्र पाडून कळवलं की तुम्ही एक समिती गठीत करा म्हणजे दोन जुलै दोन हजार चोवीस ला केंद्र शासनाने राज्य शासना कर, की तुम्ही एक समिती गठीत करा आणि समिती गठीत करून हे जो नवीन आता त्याच्या तरतुदीनुसार तुम्ही समिती गठीत करून त्याचा अहवाल आमच्याकडे पाठवा अंतिम मंजुरी देता येईल पण अतिशय दुर्दयाची गोष्ट आहे की एक वर्षापूर्वी केंद्र शासनाने राज्य शासनाला कळून सुद्धा समितीचं गठन झालं होतं आता नुकताच समितीचं गठन झालेलं आहे एक वर्ष केंद्र शासनाने समितीचं गठन झालं नाही मोठ्या प्रमाणात जे महिलांवर आणि मुलींवर जे अत्याचार होतात त्यांना थांबवण्यासाठी हे शक्ती विधायक अतिशय महत्वाचं आहे त्याच्यामुळे जर एक एक वर्ष समिती गठीत करायला जर राज्य शासनाला लागत असेल तर शासनाची उदासीनता या संपूर्ण दिसते कारण की हा जो शक्ती कायदा होता याची जर अंमलबजावणी आपण जर महाराष्ट्रात केली तर मोठ्या प्रमाणात ज्या महिलांवरील अत्याचाराच्या घटना आपण थांबू शकतो कारण की यामध्ये सोळा वर्षाखाली जे मुलीं मुलीवर जर सामायिक बलात्कार झाला असेल त्याच्यासाठी मृत्युदंडाची शिष्ट आहे म्हणजे फाशीची शिक्षा फाशी या शक्ती विधायकामध्ये प्रस्तावित केलेली आहे त्याच्यामुळे एक बचक राहिला असता अशा पद्धतीचे ज्यांची मनोवृत्ती राहते त्या अशा आरोपींवर त्याच्यामुळे लवकरात लवकर हे येण्यासाठी आता तरी राज्य शासन याच्या बाबतीत पुढाकार घेऊन लवकरात लवकर समितीचं गठन झालं आहे आणि लवकरात लवकर त्यांच्या मिटिंग झाल्या आणि त्यांची जर अहवाल जर कुठे केंद्र शासनाला पाठवला तर त्या पद्धतीनं लवकरात लवकर केंद्र शासन त्यांना मंजुरी देऊ शकतो त्याच्यामुळे लवकरात लवकर याच्या बाबतीत राज्य शासनाने पावलं उचलली पाहिजे आणि उदासीनता ज्या महिलांवर आणि मुलींवर ज्या त्या झेडतात ती दूर केली पाहिजे काही प्रश्न विचार असेल विचारू शकता आपण सुसेनेमध्ये आता प्रवेश केला एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः दुपट्टा घालून त्याचा न्यूज पण लागली आहे काही चॅनल वरती बाकी काय करते माहिती घेऊन दुसरी गोष्ट आपण गृहमंत्री असताना काही जे अधिकारी होते काम होते करत त्यांची आपण बदली नागपूरच्या बाहेर केली होती पण काही अधिकारी होते आयपीएस अधिकारी पण उदाहरणार्थ आता तुमची पत्रपती स्वतः अटेंड केली होती नाव अधिकारी वाईट पडलं पाहिजे पण हे शासन आल्यानंतर तेच अधिकारी परत नागपुरात आले उदाहरणार्थ मला माहिती मला माहिती पण त्या तुम्ही जे नाव पहिल्यांदा मला त्याची माहिती नेहमी माहिती घेतो हा खूप गाठलेलं एक आंदोलन आहे दिल्ली दिल्लीमध्ये पण आंदोलन झालेलं आहे उद्धव घ्यायला पण आंदोलन झालेला आहे तो अजून पर्यंत त्याच्या निर्णय झालेला नाही आहे त्याच्यात गव साहेब आलेले आहे नागपुरामध्ये त्या विषयात कुठलाच याच्यामध्ये चर्चा झालेली नाही कुठेच आलेला नाही

असं आहे अनेक अहवाल येत असतात राज्य शासनाकडे आणि राज्य शासन ते स्वीकारत अहवाल आले की स्वीकारत त्याच्यावर काही कारवाई करायची की काय करायची की नाही करायची हा अधिकार राज्य शासनाचा आहे अहवाल आल्यानंतर तो स्वीकारत पाहिजे असं नाही आहे त्याच्या बाबतीत तर अलग मत असेल विरोधक विरोधक त्याला जे काही आहेत त्याच्या बाबतीत त्या अहवालाला विरोध असेल तर त्या आवा सर्व भावीचा विचार करून hmm. राज्य शासनाने पाऊल उचलला पाहिजे आता अहवाल राज्य शासनाकडे आला म्हणजे उद्योजने केला होत नाही अहवाल तर स्वीकार करावा ना पण या सरकारने जी आर काढला त्याचा आणि स्वतः जी आर काढल्याने स्वतःच त्यांनी आता माघार घेतली जी आर काढायच्या पहिलेच त्यांनी या सर्व गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता की आपण अशा पद्धतीची सक्ती आपण करू शकतो का अनेक राज्यामध्ये गुजरात मध्ये सुद्धा हिंदीची सक्ती ना? नाही आहे मग अशा पद्धतीनं कोणाच्या दबावाखाली हिंदीची सक्ती महाराष्ट्रात लागू करणं हे अयोग्य आहे आणि चांगलं झालं की काल त्यांनी तो निर्णय मागे घेतला असं आहे की पाच तारखेच्या मूर्त्याची धडकी घेऊन कारण की पाच तारखेचा मोर्चा हा भव्य नाही अतिभव्य निघणार होता उद्धवजीची शिवसेना राज ठाकरेची मनसे आमचा पक्ष काँग्रेस बाकी सर्व पक्षांनी त्याला पाठिंबा दिला होता आणि अतिभव्य पाच तारखेचा मोर्चा निघणार होता त्याचा धसका घेऊन राज्य शासनाने हा जी आर रद्द केलेला आहे पहिली गोष्ट अशा पद्धतीचा जी आर आणण्याची काही आवश्यकता नव्हती फार चर्चा त्याच्याबद्दल झाली आहे सगळ्यांचा मोठ्या प्रमाणात विरोध आहे अनेक मान्यवर ज्यांना राज्य शासनाने पुरस्कार दिले त्यांनी आपले पुरस्कार वापस आम्ही करू अशा पद्धतीच्या सक्ती जर हिंदीच्या बाबतीत होत असेल तर असा हिंदीला कोणाचा विरोध नाही आपल्या विदर्भात आपल्या नागपूरमध्ये तर मोठ्या प्रमाणात हिंदी बोलतात हिंदीला विरोध नाही पण हिंदीची प्राथमिक शाळेच्या शिक्षणामध्ये सक्ती नको याच्यासाठी विरोध होता कस आहे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत तेच राज्याचे मुख्यमंत्री आहे आणि हा प्रश्न सुद्धा महाराष्ट्रामध्ये महिलांवर आणि मुलींवर अत्याचाराचा अतिशय गंभीर आहे त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे ठीक आहे आता समिती गठित झाली आता तरी लवकरात लवकर कारवाई देता समिती गठीत झाली दोन दो वर्ष समितीचा अहवाल यायला नव्हतील असं होऊ नये मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे त्यांचं एक हात आहे आणि लवकरात लवकर जी डीजीपीच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे त्यांचा लवकरात लवकर अहवाल केंद्र शासनाला केला पाहिजे